Audio Jungle. Audio Jungle.
Shabdbhumi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. जोगेश्वरी हायस्कूल पळशी येथे राष्ट्रीय गणित दिवस साजरा. जोगेश्वरी हायस्कूल पळशी येथे सु सुप्रसिद्ध गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्ताने राष्ट्रीय गणित दिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी रामानुजन यांच्या कार्याची माहिती दिली. काही विद्यार्थ्यांनी गणिताच्या वेगवेगळ्या रांगोळ्या काढून गणिताच्या विविध संकल्पना स्पष्ट केल्या. तसेच काही विद्यार्थ्यांनी वेगवेगळी शैक्षणिक साधने तयार करून पोस्टर्स बनवून दाखवले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री गणेश भडक सर हे होते, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणित शिक्षक विलास कोठावदे, ज्ञानेश्वर गाडेकर, धनंजय खंबाट, भगवान पांढरे, ज्ञानेश्वर राठोड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शाळेतील अंकुश बाले, लक्ष्मण कोळी, संजय फुसे, राजेंद्र पांढरे, भीमराव बाकरे, अमोल महेर, संदीप सपकाळ, नर्मदा वाघ, सविता पंडित, स्वाती धंदर इत्यादी शिक्षक हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरीश गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन साहेबराव भडक यांनी मानले.